पाहुणे येतात चिंता कशाला, खातू मसाले असता साथीला.
दर्जेदार लज्जतदार खातू मसाले, दर्जेदार लज्जतदार खातू मसाले.
खातू मसाले उद्योग, घरगुती मसाल्याचे परिपूर्ण समाधान.
मळगाव ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय आणि भोंगळ कारभाराबाबत संतप्त नागरिकांनी सरपंचांना जाब विचारला. ऐन चतुर्थीतच स्ट्रीट लाईट बंद असल्यामुळे संतप्त नागरिकांनी ग्रामपंचायतीस धडक दिली. पाहूया.
विहिरी आहेत ना, ते विहिरी जलजीवनच्या विहिरी आता पूर्ण होणं शक्य नाही. जोपर्यंत स्ट्रीट लाईटचा प्रश्न मिटला नाही तोपर्यंत ग्रामपंचायत बंद. आणि ह्यो गावाच्या एका एका मतान निर्णय घेतलेला असा, याच्यावर कसलाही राजकारण नाही, घेतलं पक्ष नाही असा.
आणि जे जे ग्राम सदस्य निवडून दिले त्यांका काही काडी मात्राची ह्या नाही.
कोणत्याही
त्यांच्यानी करूची होती त्यांचा असं आहे करून घेऊ आता.
आमका ग्रामपंचायत उघडूची नाही जोपर्यंत आमचे प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत ग्रामपंचायत आम्ही बंद ठेवतो. ते कर्मचारी अचानक काम सोडून गेल्यामुळे ग्रामपंचायत वतीने कर्मचारी घेण्यासंबंधात दोन वेळा वर्तमानपत्र जाहीर प्रसिद्धी केली होती.
करू नाही का की नाही करायचं करू नाही का क्लिअर करा.
आणि एक मिनिट थांबा, हा, मात्र अद्यापर्यंत सदर जागेवर कोणी अर्ज सादर न केल्यामुळे समस्या प्रलंबित आहे. सध्या वीज वितरण कंपनी तात्पुरत्या स्वरूपात केवळ दोन कर्मचारी असल्यामुळे मळगाव येथे तब्बल पाच हजार पेक्षा अधिक लोकवस्तीचं गाव असल्यामुळे दोन कर्मचाऱ्यांकडून सर्व कामं पूर्ण होत नाही. बघा, दोन कर्मचारी असंच तुम्ही सांगताय स्वतःकडे.
होय,
हा, ही वस्तुस्थिती आहे. आमच्या गावात कायमस्वरूपी वायरमन असावा याबाबत वीज वितरणाकडे आम्ही कर्मचारी वेळोवेळी पाठपुरवठा केला आहे. लवकरात लवकर ही समस्या दूर होईल अशी मी अनुप यांनी सांगितलं. आता प्रश्न आहे का, प्रश्न पहिला तुमका मी विचारतो की पाच हजार लोकसंख्या गावाची असा, ही तुमका परफेक्ट माहिती आकडो किती आहे तो? एक हा आपल्या नोंद किती आहे?
पाच हजारपेक्षा जास्त हा. साडेचार हजार.
मग पाच हजार आता गेल्या वर्षी वाढले का एका वर्षात लोकांनी पाच हजार काढले?
प्रश्न तो नाही.
गेल्या वर्षी लाईन होती ना रे.
चार हजार असेल, साडेचार हजार विषय काय हा?
बघ एक मिनिट, प्रश्न मी काय विचारलं, प्रश्न काय विचारलं, गेल्या वर्षात लोकसंख्या कितकी होती तर पाचशे वाढले ना, पाच हजार अचानक वाढली काय?
घ्या चुकीचा.
गेल्या वर्षी लाईट पेटा होती ना, मे महिन्यापर्यंत लाईट पेटली, मार्च पर्यंत किती पेटली? कर्मचारी तेच, माणसं तीस, सगळा चालू होता. होतो गुंडो काम करूक तयार असा. गुंडू काय गेलो, त्याका दोनशे रुपये एक्स्ट्रा देतो, काम करतो का लाईटीचा किती दिला एक्स्ट्रा?
अरे पण तो गुंडू असता खंय माहिती थांब सांगतोय तो पोस्टमॅन हा. ह्याचे सगळे ते व्हिडिओ व्हिडिओ घ्या सगळा पोचवचं काम तो करता.
अरे मी दोन मिनिटं ऐक तरी, आता गुंडू तयार करू का? गावात पुरेपूर स्टाफ असा, पुरेपूर स्टाफ असा, फक्त हेंका कसा करून घेऊ वया हेचो अजिबात ज्ञान नाही, अजिबात ज्ञान नाही.
एका दुसरी कामा दिलेली आहे. कामा.
आणि
बल्ब गेले तर बल्ब बल्ब किती तरी
ह्याच्यात ह्याच्यात खोटा काय बोललं तर क्लिअर करा.
खोटं खोटं एक मिनिट आहे.
पण काय बोललं
आबा, आता मी इतके सांगलं इतके सांगले पाच हजार लोकसंख्या पाच हजार लोकसंख्या ह्यांका आज ह्या वर्षी झाल्यामुळे ह्यांच्या ह्या खोटा नाही असा. ह्या खरा काय आमका सांगायच्या? कामदार कामदार तुमच्याकडे माणसं तुमच्याकडे माणसं
काय साहेब लोक ह्या खोटा म्हणजे आपल्या मळ म्हणजे आपल्या मळगावात आणि दोन कर्मचारी पुरे पडतात असं तुमचं म्हणणं आहे काय?
हो, दोन कर्मचारी, एक मिनिट, दोन कर्मचारी पुरे नाहीत ना.
दोन कर्मचारी ज्या स्ट्रीट लाईट कडे आपल्या ह्याच्याकडे असत पुरे आहोत काय?
मग इतक्या वर्ष लाईट चालली कशी हे तो प्रश्न उत्तर दे ना.
इतके वर्ष गेल्या चार वर्षात झाडी मारूची कामं करू नये स्ट्रीटवरची.
मग या या- या वर्षीच काय पाऊस जास्त ना झाडी वाढली हे काही राग नाही.
या वर्षी या वर्षी वादळात आली काय आली कोसळून पडली आहोत.
गेल्या वर्ष वाद- वादळ काय आली तुमच्या मळगावात वादळ, बाकी काय येऊ नाही वादळ.
काय सांगतात मळगाव वादळ होऊ नाही, पोल लाईट पडक नाही, पोल पडक नाही होत.
तुम्हाला मळगाव एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, बाकीच्या गावात लाईट नाही हा? बाकीच्या गावात लाईट नाही हा?
सगळीकडे वांदे जाव स्ट्रीट लाईटीचे.
कोणाचे लाईट कोणाचे वांदे? सगळ्या गावात लाईट प्रॉपर भेटतात, स्ट्रीट लाईट. तुमच्या गावात एका गावात दिवो नाही असा.
काही ठराविक गाव आपले मोठे मोठे ग्रामपंचायत असत, कोलगाव, तळावडा, मळगाव सारखे मोठे गाव
अरे बाबा, खोटा बोलतो ना, नीट का विचार करा.
तुमका
खोटा बोलतो ना तुम्ही.
तळावड्यावाल्यांची काय परिस्थिती माका माहिती आहे. चालू आता म्हणून सांगा नको चालू आता सगळे म्हणून सांगा नको.
कोणाची? एक मिनिट, ए बाबा, ए ऐक मिनिट, तळवड्यात पण आपण हे राव रंगात पण राहतो. नियम हा, ह्यो नियम असा, ह्यो नियम हा.
त्यांच्याकडे कर्मचारी पण नाही. मी आता सांगत नाही. तुमचं काय म्हणणं आता दोन कर्मचारी पुरे आहोत काय गावात? बरोबर आणि ते काम व्यवस्थित करतात.
कोणाक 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 तुम्ही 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 बसल्यात कित्याक?
तुम्ही त्यांचा ग्रुपवर त्यांची चर्चा करता, सांगता व्यवस्थित काम करता म्हणून सांगतात.
एक मिनिट, तुमचं काम जमला नाही ना, सोडून द्या,
तुमका ह्या गोष्टीवर फक्त विरोध आहे की आम्ही बसतो. तुमचा ह्या राजकारण फक्त भरोसा, मी बसतो.
सोडून द्या, सोडून. राजकारण नाही, राजकारण तुम्ही करता, राजकारण तुम्ही करता, तुम्ही राज काय राजकारण हे गाव गाव हे पक्षातले आहोत.
मी राजकारण करत नाही, या तुम्ही राजकारण करतात फक्त, आम्ही बसलो म्हणा. तुमचा वेळोवेळी ही विषय आहे.
एक मिनिट, हे पक्षातले का आहोत?
एक मिनिट थांब, थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. ए, थांब.
हे पक्षातले आहोत.
सरपंच, तुमच्या बाकीचे सदस्य काय आहेत आता?
मी काय मी ठरव ते सदस्य काय सांगता?
येऊ काय आता येऊ का ना?
माका फोन केला, सदस्यांना फोन केले, कोणी कोणी आपापल्या सदस्यांना फोन केला सांगा.
आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं.
मग तुमच्या येऊन का मी जाऊ तर
आता तुम्ही
एक मिनिट, मग तुम्ही तुम्ही मासिक सभेत मासिक सभेत जेव्हा बसता तेव्हा तुमच्या ठरावावरती सही किती घेता गावचे सरपंच म्हणून तुम्ही करू नका ना ठराव सरपंच.
तुमचे सदस्य मग काय करायचं? नाही बसा, सही करायचीच नाही.
ते काही करू नको, काम थांबलं सगळं येतं बरोबर.
म्हणजे गावचं प्रथम नागरिक मग
हा, हे बघ,
हा,
बाकी बरोबर ते सदस्यांका.
प्रथम नागरिकांक आतापर्यंत माहिती तुम्ही गाव गाव काय आपली इज्जत दिला या लक्ष दिला
एक मिनिट सरपंच, माका एक सांगा, जसे मंत्रिमंडळ असता की ना प्रत्येकाकडे खाता दिला, तसा ग्रामपंचायतीत सुद्धा प्रत्येक विभाग एका तुमच्या सदस्याकडे दिल्लो असता असता की नाही?
नाही.
असं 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 ना
प्रत्येक
हे मुख्यमंत्री मुख्यमंत्री सांगता फोन करून आमदाराक हे रस्तो करून दी.
कमिटी असतात ना.
मग
ऐकून घे,
कमिटी असतात पण ते सगळ्यात वेगवेगळे गावातले सगळे लोक असतात.
सरपंच काम असं ना, सरपंच मग उपयोगाचं काय?
ऐकून घे. कमी पूर्वी म्हणजे ऐकून घ्या एक मिनिट.
हे काय सांगतोय माहितीच नाही काम.
पूर्वी मी बोर्ड ग्रामपंचायत वाचलेलो होतो, पाणी कमिटी अमुक प्रमुख, मग ती कमिटी लाईट
ते कमिटी असतच.
पेपरार आहोत, पेपरार आहोत ते.
कमिटीचं कोण प्रमुख हा?
त्या सगळ्या कमिटीचो अध्यक्ष सरपंच
मग तुम्ही उत्तरा द्या, लोकांची गरज नाही, बरोबर ना?
ऐकून घ्या, सगळ्यांचा अध्यक्ष सर्व तुम्ही जर सगळ्यांचे अध्यक्ष असाल तर बाकी बाकी सदस्यांकडनं काय अपेक्षाच करायची ना?
सगळ्यांचा अध्यक्ष सरपंच असता ना, सरपंच उत्तर द्या. तुमच्याकडनं होणार नाही.
असं कसं हो? प्रत्येक
आता गावात नाही का?
तो नियम हा.
तुमचं काय म्हणतात ते दोन कर्मचारी पुरे आहोत काय गावात? बरोबर आहे.
कोणा कोणा तुम्ही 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 बसलात कित्याक?
ते काम व्यवस्थित करतात. तुम्ही त्यांचा ग्रुपवर त्यांची चर्चा करता, सांगता व्यवस्थित काम करताना सांगतात.
एक मिनिट, तुमचं काम जमणार नाही ना, सोडून द्या,
तुमका ह्या गोष्टीवर फक्त विरोध आहे की आम्ही बसतो, तुमका ह्या राजकारण फक्त भरोसा, आम्ही बसतो.
सोडून द्या, सोडून. राजकारण नाही, राजकारण तुम्ही करता, राजकारण तुम्ही करता, तुम्ही राज काय राजकारण?
मी राजकारण करत नाही, या तुम्ही राजकारण करतात फक्त, आम्ही बसतो म्हणा.
हे गाव गाव हे पक्षातले एक मिनिट,
तुमका वेळोवेळी ही विषय आहे.
एक मिनिट थांब, थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हे पक्षातले लोक आहोत, हे पक्षातले आहोत.
ए, सरपंच तुमच्या बाकीचे सदस्य खंय आहेत आता?
तर मी कमी ठरव ते सदस्य काय आता तुम्ही दोघा फोन केले, सदस्यांना फोन केले, कोणी कोणी आपापल्या सदस्यांना फोन केले सांगा.
येऊ काय आम्ही येवताच आहे ना.
आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही
मग तुमच्या येऊन का मी जाऊ तर
आता तुम्ही बरोबर आहे.
एक मिनिट, पण तुम्ही तुम्ही मासिक सभेत मासिक सभेत जेव्हा बसता तेव्हा तुमच्या ठरावावरती सही किती करता?
तुमचे सदस्य
ग्रामपंचायत सरपंच तुम्ही करू नका ना ठराव सरपंच.
मग काय करायचं? ते बसा ते करायचीच नाही.
ते काही करू नको, काम थांबलं सगळं येतं बरोबर.
हे सरपंच म्हणजे गावचं प्रथम नागरिक.
हा, हे बघ,
मग तुम्ही फोन करून बोलवा त्या सदस्यांना.
हा, प्रथम नागरिकांक आतापर्यंत माहिती तुम्ही गाव गाव काय आपली इज्जत दिला ह्या लक्ष दिला
एक मिनिट सरपंच, माका एक सांगा, जसे मंत्रिमंडळ असता की ना प्रत्येकाकडे खाता दिला, तसा ग्रामपंचायतीत सुद्धा प्रत्येक विभाग एका तुमच्या सदस्याकडे दिल्लो असता असता की ना?
नाही.
असं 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 ना
प्रत्येक
हे मुख्यमंत्री मुख्यमंत्री सांगता फोन करून आमदाराक हे रस्तो करून दी, मग
कमिटी असतात ना, ऐकून घे,
कमिटी असतात ते सगळ्या वेगवेगळ्या गावातले सगळे लोक असतात.
सरपंच काम असं ना, सरपंच मग उपयोगाचं काय?
ऐकून घे. कमी पूर्वी म्हणजे ऐकून घ्या एक मिनिट.
हे काय सांगतो माहितीच नाही काम.
पूर्वी मी बोर्ड ग्रामपंचायत वाचलेलो होतो, पाणी कमिटी अमुक प्रमुख, मग ती कमिटी
ते कमिटी असत
पेपरा लावत पेपरा लावते,
लाईट कमिटीचं कोण प्रमुख हा?
त्या सगळ्या कमिटीचो अध्यक्ष हो सरपंच.
मग तुम्ही उत्तरा द्या, लोकांची गरज नाही, बरोबर ना?
ऐकून घ्या, सगळ्यांचा अध्यक्ष सर्व तुम्ही जर सगळ्यांचे अध्यक्ष असाल तर बाकी बाकी सदस्यांकडनं काय अपेक्षाच करायची ना?
सगळ्यांचा अध्यक्ष सरपंच असता ना, सरपंच उत्तर द्या. तुमच्याकडनं होणार नाही.
असं कसं हो? प्रत्येक कमिटी तुम्ही ते काम त्या सदस्याकडे दिलेलं असतं ना, तुम्ही त्या सदस्य विचारू हा मग काय झालं तुझ्या कामाचा?
हो माणगावकर, तेरा आठला तेरा आठला यांची ग्रामसभा लागली, त्याच्यात अठरा का एकोणीस विषय होत, चौदा वित्त आणि पंधरा वित्त आयोगाचो. आता आढावा कसलो घेतो दे माका सांगा, कसलो आढावा आता काय लिहिलं आता तुम्ही ती सांगा माका.
अरे पण प्रत्येक
काय इतक्या वर्षा खंय होता तुम्ही?
ग्राम ग्रामसभा
हयताबर चर्चा करणे हयताबर लिहिल्या तुम्ही चर्चा मग
काय चुकीचं काय काय
हो चुकीचा ऐक ना, आई आई बाबा हो चुकीचा काय नाही ना, ही लोक येडी होत.
एवढं एवढं चुकीचं आहे.
कामात कामात चालू असत काय ह्या
काय चुकीचं काय नाही, म्हणजे लोक येडी होत.
अजून कामा.
काय
कामात चालू असतात.
त्यांनी त्या
कोणते त्यांचो ह्या नव्हतो सुपरवायझर कोण नव्हतो?
हा,
कोणाक दिलेला मग त्यांका वैयक्तिक पैसे दिलात वाटून?
होय, प्रत्येक
हा, की कोणाच्या हातात दिला मग त्यांनी वाटले?
नाही, त्याच्या त्यांच्या नावावर चेक काढले.
आता कॉन्ट्रॅक्ट असतात ना कोणाचे तरी, आता काढूच असतं मग टेंडर बिंडर.
जे कामा होते त्यांच्या नावावर चेक काढलेले असत आणि त्यांच्यानी सांगितलं नाही की जोपर्यंत आमचा पगार काढणार नाही तोपर्यंत आम्ही पुढचं काम करूचो नाही. म्हणून त्याचे पगार काढले, पगार काढले चेक दिल्यापासून दुसऱ्या दिवसापासून ते येऊचे बंद झाले.
हा, म्हणजे तो वैयक्तिक चेक काढला नावात.
वैयक्तिकच काढूचे लागतात.
काम बघूच्या आधी चेक करतो. काम बघू.
त्यांच्यानी दिले रे वैयक्तिक.
काम चेक करू नये, काम चेक करू नये सरपंचांनी नाव काम
अरे पण अर्ध्या गावात गाडी पण अर्ध्या गावात बाकी आहे ना.
काम कसं चेक केलं डायरेक्ट पैसे काढून दिले. हो होय रे.
अरे काल
अरे काल सावळवाड्यात ना गणपती विसर्जन केलं. लाईट नाही केले, काय केले काम का? तुमचा झाड रस्तो केले ना, रस्तो काय तुका माहिती नसतं काय? सरपंच होतो का विचार? आम्ही खणलो, ज्ञानेश्वरांनी खणलो, ज्ञानेश्वर माहिती मला काय बोलायलो आम्ही रस्तो बनवून टाकायलो.
गणपती विसर्जन, गणपतीच्या टायमिंगला तुम्ही लाईट पेटवता, तुमचा उपयोग काय? हो, राजीनामा नाही देऊ शकणार. फेविकॉल कोण कापतलो? सुतराक घेऊन या. फेविकॉल कापू एक लेअरमध्ये ती कापूच या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.